भारतीय प्रजासत्ताकाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त ठाणे जिल्ह्यातील मुख्य शासकीय ध्वजारोहण पोलीस क्रीडा संकुल साकेत मैदान इथे सकाळी शालेय शिक्षण मंत्री दिपक केसरकर यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळेला नागरिक, प्रसारमाध्यम प्रतिनिधींनी मोठ्या संख्येनं या राष्ट्रीय कार्यक्रमास उपस्थिती लावली. यावेळेला उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचे मंत्री दिपक केसरकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळेला जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे, पोलीस सह आयुक्त दत्तात्रय कराळे आणि आमदार संजय केळकर, माजी आमदार रवींद्र फाटक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळेला मंत्री दिपक केसरकर यांनी नागरिकांना गणराज्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली.
मराठी माध्यम हे ह्याच्यापुढे प्रत्येक शाळेला कंपल्सरी आहे. ती प्रायव्हेट स्कूल असेल, ती एडेड स्कूल असेल, ती गव्हर्नमेंट स्कूल असेल. आपण सांगितलेली वस्तुस्थिती आहे की मुलांच्यामध्ये एक क्रेज ही इंग्रजी माध्यमातून शिकण्याची आहे. त्याच्यासाठी आम्ही सेमी इंग्लिशचं जे बळकटीकरण ते करतो आहे. परंतु भरती करत असतानासुद्धा प्रत्येकाला मुलांच्या हिताच्याऐवजी माझं हित काय याच्यामध्ये इंटरेस्ट असतं, त्याच्यामुळे अनेक ठिकाणी आंदोलनंसुद्धा होतात. म्हणून असा निर्णय घेतलेला आहे की केवळ इंग्लिश मिडियममधले मुलाला ह्यांना ती मातृभाषा त्यांची तीच असल्यासारखी असते, त्याच्यामुळे त्यांना त्यातला प्रत्येक शब्द माहिती असतो. मी समजा मराठी भाषेमध्ये माझं प्राथमिक शिक्षण झालं असेल तर मला एक मर्यादा येतात, त्या व्होकॅब्युलरीच्या संदर्भातल्या असतात आणि म्हणून या मर्यादा लक्षात घेऊन त्यांचंसुद्धा त्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून या जागा सगळ्या राखीव दे ठेवलेल्या आहेत. आणि आमचं स्पेशल इन्स्टिट्यूट आहे इंग्रजी भाषेची जी औरंगाबादला आहे, ते प्रत्येक सिलेक्टेड मुलाचं परिपूर्ण अशा बघणार की त्यांना शिकवण्याचं टेक्निक इंग्लिशमध्ये प्राप्त आहे की नाही आणि अशाच मुलांना नोकऱ्यांमध्ये कंटिन्यू केलं जाईल. कारण शेवटी भाषा शिकवायची असेल तर भाषेवर प्रभुत्व हे लागतंच आणि त्याच्यामुळे कोण मराठीतून शिकला आणि कोण इंग्रजीमध्ये शिकला याच्यापेक्षा त्याचं भाषेवरचं प्रभुत्व काय आहे आणि तो मुलाला कशा रीतीने शिक्षण, कारण आपल्याला पुढची शी पिढी घडवायची आहे, त्याच्यामध्ये इंग्रजी ही सुद्धा आंतरराष्ट्रीय भाषा आहे, त्याच्यामुळे तीसुद्धा मुलांना आली पाहिजे. याच्याबाबतची योग्य ती काळजी घेतली जाईल आणि अनेक निर्णय घेताना ते ठामपणे घेतले जातील. याच्यापुढे मुलं म्हणजे आमचे विद्यार्थी हाच केंद्रबिंदू असेल, याच्या संदर्भात कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही याची स्पष्ट जाणीव मी सर्वांना करून दिलेली आहे आणि सर्वजण याच्यासाठी सहकार्य करतील याची मला अपेक्षा आहे.
सर, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्य.